paratwada शहराचा पेन्शनपुरा परिसर आणि या परिसरात झाड लावण्याच्या विषयावरून दोन गट आपसात भिडले. मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणावरून एका छोट्याशा कारणावरून वाद निर्माण झाला आणि विकोपाला गेला आणि थेट पोलीस स्टेशनपर्यंत हे संपूर्ण प्रकरण पोहोचले. राम बघेल नामक युवकावर जीवघेणा हल्ला झाला. सागर गडरेल, निगम बडगुजर, हेमंत इटोरिया, रोशन बडगुजर, आकाश बडगुजर, लकी चौबे, माणिक गडरेल, मयूर गडरेल आदींच्या नावाचा रिपोर्ट देण्यात आला. आदींनी मिळून राम बघेलवर हल्ला केला असा रिपोर्ट दाखल करण्यात आला होता. त्यानंतर हे प्रकरण वाढतच गेले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मारहाणीचा संपूर्ण व्हिडिओ कैद झाला होता. एकमेकांच्या मनात द्वेषाची भावना पसरली. कुणीही समजून घेण्याच्या मनस्थितीत नाही. घरांवर दगडफेक, तोडफोड सुरू झाली आणि पुन्हा पोलीस स्टेशन. एकमेकांविरोधात गुन्हे दाखल. शांती हिरालाल बडगुजर नामक महिलेने छाया बघेल, गीता बघेल, मंजू बघेल, नेहा बघेल, योगेश्वरी बघेल, शीतल बघेल, मुस्कान बघेल आदींविरुद्ध तक्रार दाखल केली. दगडफेक, शिवीगाळ हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.